गडहिंग्लज तालुक्यातील एकोणनव्वद गावांसाठी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. अनुसूचित जातीसाठी दहा, अनुसूचित जमातीसाठी एक, मागास प्रवर्गासाठी चोवीस तर सर्वसाधारण चोपन्न. तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली बचत भवनात झाला कार्यक्रम.
जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार गडहिंग्लज तालुक्यातील सर्व एकोणनव्वद ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठीचे आरक्षण आज जाहीर करण्यात आले. तहसीलदार ऋषिकेत शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली बचत भवनात हा कार्यक्रम झाला. यावेळी महसूल अधिकाऱ्यासह तालुक्यातील अनेक गावातील ग्रामस्थांनी आरक्षण जाणून घेण्यासाठी गर्दी केली होती. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण अशा प्रवर्गानुसार आरक्षण जाहीर करण्यात आलं. यामध्ये अनुसूचित जातीसाठी दहा, अनुसूचित जमातीसाठी एक, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी चोवीस तर सर्वसाधारणसाठी चोपन्न ग्रामपंचायती निश्चित करण्यात आल्या. प्रत्येक प्रवर्गात महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण ठेवण्यात आलं. अनुसूचित जातीसाठी लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार उतरत्या क्रमानं दहा गावं निवडण्यात आली. त्यापैकी मागील महिला आरक्षण असणारी चार गावं वगळून फक्त हेब्बाळ जलद्याळ हे गाव चिठ्ठीद्वारे आरक्षित करण्यात आलं. अनुसूचित जमाती स्त्रीसाठी लोकसंख्येच्या टक्केवारीनुसार कडलगे हे गाव निश्चित करण्यात आलं. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी दोन हजार साली आरक्षित झालेले एकमेव गिजवणे, दोन हजार पाच मध्ये आरक्षित असणारी सोळा गावं आणि दोन हजार दहा मधील नऊ पैकी सात गावं चिठ्ठीद्वारे निवडण्यात आली. उर्वरित चोपन्न गावांमधून मागील महिला आरक्षणाच्या आधारे सत्तावीस गावं महिलांसाठी निश्चित करण्यात आली. आता पाहूयात कोणत्या गावाला सरपंच पदाचे कोणते आरक्षण निश्चित करण्यात आलंय. अनुसूचित जाती स्त्री मनवाड, चिंचेवाडी, करंबळी, हिरलगे, हेब्बाळ जलद्याळ. अनुसूचित जाती सर्वसाधारण ऐनापूर, सांबरे, चन्नेकुप्पी, वाघराळी, दुगुनवाडी. अनुसूचित जमाती स्त्री कडलगे. नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री बेकनाळ, हिडदुग्गी, हसूर सासगिरी, कवळीकट्टी, तळेवाडी, लिंगनूर कसबा नेसरी, खंडाळ, हेब्बाळ कसबा नूल, जरळी, बसरगे बुद्रुक, हडलगे, वडरगे. नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण गिजवणे, भडगाव, महागाव, नेसरी, कुंबळहाळ, तावरेवाडी, मुतनाळ, कडगाव, सरोळी, काळमवाडी, नूल, इदरगुच्ची. सर्वसाधारण स्त्री शिप्पूर तर्फ नेसरी, मुगळी, खमलेहट्टी, कौलगे, हरळी खुर्द, कडाल, वैरागवाडी, बटकणंगले, बिद्रेवाडी, डोणेवाडी, औरनाळ, सावतवाडी तर्फ नेसरी, तेगिनहाळ, तेरणी, बेळगुंदी, बुगडीकट्टी, हुनगिनहाळ, इन्सनाळ, माद्याळ, नरेवाडी, नौकूड, शेंद्री, शिप्पूर तर्फ आजरा, बड्याचीवाडी, निलजी, आत्याळ, तनवडी. सर्वसाधारण हिटणी, जखेवाडी, कुमरी, तारेवाडी, हसूरवाडी, यमेहट्टी, येणेचवंडी, हणमंतवाडी, नांगनूर, अर्जुनवाडी, उंबरवाडी, तुपूरवाडी, नंदनवाड, मुंगुरवाडी, मासेवाडी, मांगनूर तर्फ सावतवाडी, लिंगनूर कसबा नूल, कानडेवाडी, जांभूळवाडी, हरळी बुद्रुक, हनिमनाळ, हलकर्णी, दुंडगे, चंदनकूड, शिंदेवाडी, अरळगुंडी, हसूरचंपू.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.